सारखे सोन्या मागच्या बोसक्यात बसून गेले असते का ग?
काही काय पार्सल आहे इतक्या लांब जायला.
एवढा मोठा बसका होता की त्या गाडीचा, काय म्हणतात का बसका, बॉक्स बॉक्स
बॉक्स ग बॉक्स का एवढा मोठा बसक्यात बसून बॉक्स
बस जा बाय, मला नाही म्हणायला येत, बस आपलं इथं निवांत.
चांगलं येतच नाही हाय ना बसक्यात.
का तर हॅपी बर्थडे. तर आज आजचा माझा लुक कसा दिसतोय? एकदम फॅन्टॅस्टिक. इथं मला गुलाबाची फुलं लावायला आणले त्या. अगं हात करते. ए बाबा आयुष्यपत करमाळा गाडी, करमाळा पंढरपूर गाडी होती, थांबली नाही.
त्याने थांबवले नाही. हात
त्या एवढ्या टर्क होत्या म्हणून त्यानं थांबवली नाही. बघा बरं. आणि ही गाडी कितीला असते तुम्हाला सांगते, ही गाडी असते पावणे नऊला आणि मी पावणे नऊला गाडी असते म्हणून आम्ही इथं साडेआठ वाजता आलोय, तरी गाडी थांबली नाही.
साडेआठ वाजता
असं करायला पाहिजे का? करमाळा पंढरपूर गाडी होती ही.
ते गाड्यांचा आवाज. अगं ताई,
ते बारकं पिलं. तर बघा आता सगळा सगळा इन्सर्ट झाला. इथं एक तर बसायला सावली नाही.
अगं त्या बा त्या बाळाने काय केलं, टोपीच्या खालनं असं बघत होतं, मग मी त्याला बघत होते म्हणून ते असं करते.
ते म्हणलं असं जा बाई एकदाच, रोज येऊन इथं बसते स्टँडवर.
बाईचा अर्थ तेच असतंय.
तर मी तुम्हाला सांगायला लागली होती, इथं गाड्यांची अजिबात सोय नाही. इमर्जन्सीला जर कुठं जायचं असेल ना तरी पण अशा गाड्या थांबत नाही त्या. माणसानं कसं काम धंद्याला जायचं तुम्ही विचार करा. गावात काम धंदा नाही तर
म्हातारे माणसांना पण
म्हाताऱ्या माणसांच्या जीवाची आपदा होती दुनियाची. त्यांना त्या इष्टीवाल्याला वाटलं असन हिला अर्ध तिकीट हाय, कशाला न्यायची या काळ्या तोंडाची, तसंच काय तरी आलं असन.
अर्ध तिकीट आहे आणि उगं पाच मिनिटं उभा करायचे ह्यांच्यासाठी.
हा समजत नाही का रोज पावणे नऊला इथं थांबते त्या म्हणून. काल बी थांबवली नाही, आज बी थांबवली नाही. काय माहिती सकाळ सकाळ कुणाचं तोंड बघितलं होतं.
तू आरशात बघितलं होतं काय? <laughs> उठल्या उठल्या तू आरशातच बघितलं होतं की उठल्या उठल्या?
काय काय मग आरशात तर मला तुझंच तोंड दिसलं होतं.
असं कसं तुझं आरशात बघितलं, तुझं दिसल,
सकाळ सकाळ सोनीचं तोंड बघितलं म्या,
तुझंच बघितलेलं स्वतःच.
म्हणून तर इष्टी थांबली नाही.
तू आरशात बघितलं माझं तोंड कसं दिसल?
सोनी पंधरा रुपयात गेले असते,
आता काय झालं?
आज सोनीला चाळीस रुपये घालवायला लागतात या.
सगळेजण नावं ठेवायला लागले की परवडत नाही, कशाला सोनी कामाला जाते. आता मस्त मला माहिती आहे परवडत नाही, तिला बी माहिती आहे परवडत नाही, चार लोकांना सुद्धा माहिती आहे की सोनी कामाला जिकडं जाते ना तिकडं परवडतच नाही. सहा हजार रुपये महिना, त्याच्यामध्ये जाणं येणं आपल्याकड, यायला बी उशीर, जायला बी लवकर, पण तिला बी फिलिंग यावी की चल बाई आपण कामाला जातोय.
मग काय ते घरी बसून काय करा, तेवढा हजार हजार रुपये राहते, तेवढा हजार लागत नाही.
म्हणजे हजार रुपयासाठी हे महिनाभर काम करणार असं तिचं म्हणणं आहे.
म्हणजे शिल्लक राहतात हजार रुपये ग, जाऊन सगळा खर्च
काय करायचं, तुझं पैसे तुलाच राहू दे बाई, आम्हाला न ग बे.
हा ग, पण घरी बसून काय तेवढं तरी हजार कोण देणार? देणार आहे का तू? देते का मला बसून हजार?
काय होता बसल्यात बसत त्याच्यात तो काय उड्या मारत क्रिकेट क्रिकेट खेळत जाशील.
लय मोठा गडगड
आता सोनीला घालवायचं आणि मला माझं बघायचं. घरी अजून दुनियाचं काम पडलंय मला. उठायला तरी आम्ही का नाही
सात वाजता
कुशल बाबा कर्मा पंढरपूर गाडी होती कुठं ती काय इष्ट इष्ट
हो आली बघ आली. मग काय अगं मला आता
चल एक तर उभा राहा वाटत नाही.
मग बस खाली.
इष्ट नाही का
अगं दिसलं होतं
जुल्फे मेरी बिखरा दे तू.
काय दिसलं
अगं की खोका त्या असल्या मालगाड्या दिसत्यात आणि त्याला म्हणते इष्टी इष्टी कुठे गेली काय बघा ह्या असल्या टोक टोक ती पांढरी गाडी.
नाही ग,
अगं ते टेम्पो दिसला होता ग. लय लांबपर्यंत गाड्या दिसतात त्या त्या टेंगा टेकडावर गाड्या दिसतात तिकडं. लय गर्दी असल्यामुळं गाडी थांबली नसेल कदाचित.
त्या गर्दीत ना त्याला दिसलंच नाही ते पुढच्याच गाड्या.
पण त्या इष्टीवाल्याला एवढं कळाव नाही का, गरीब बाया आहे त्या, आपण थांबवा गाडी, एकतर इथं सावली नाही काय नाही. इष्टीवाल्यांचं काम असतं ना, हे इष्टीवाली कधी कधी जाणून नाही नाही कवा कवा जाणून बुजून ही इष्टीवाली अशी करते ती.
विचारायचं थांबून होय होय जायचंय का
या म्या मी स्वतः इष्टीत असताना सुद्धा का नाही अशा बाया उन्हात उभा राहते त्या, म्हातारी माणसं राहते ती या, आणि थांबवत नाही ती, नाही थांबवत.
थांबवत नाही.
मी सुद्धा नोट केलेलं आहे कधी कधी तर मी इष्टीत बसलेले असून सुद्धा दुसऱ्या माणसांना माणसांसाठी त्यांनी इष्टा थांबवलेल्या नाही त्या.
जायचं मग तू तिकडं आली.
त्यांना काय फुकट बिकट न्यायचं बाय आम्हाला? आम्ही पण देणार होतो ना पंधरा रुपये.
लय देतात
मग
महिन्याभरात त्याचा बाजार झाला.
काय नाही, त्या इष्टीवाल्याला तिथं गेल्या गेल्या का ना माणसांना का ना म्हणा पाहिजे मोठ्या इष्टीवाल्यानं.
मा बाया का नाही आणल्या
ही पंढरपूर गाडी आता इकडं चालली आहे.
आमची निघायची शूटिंग इकडे.
काढते की तुमची बी. काय इष्टीवाले थांबले नाही ते
गाडीवर सोडून येऊ का?
टेंभुर्णीला. इथं नाही टेंभुर्णीला
चला बसा दोघी, बस येतो सोडून.
नाही, महामंडळानं केली सोय.
गेले का?
हा इष्टीवाले थांबत नाही काय नाही, ते तिथं स्टँड नाही एकतर.
थांबत नाही काय नाही,
आणि कसं उन्हात आता काळी भंगार पडेल का नाही मी
कलर चालला सगळा निघून.
बाग एकतर साबण सुद्धा मागलाय मरणाचा.
चला.
आज काय सुट्टीवर आहे का?
काय जायचं?
काय म्हणायला लागली होती ध्यानात बी गेलं.
एसटी वाल्याला खवळाय पाहिजे.
हा मोठे ह्या इष्टीवाला आहे का नाही, ह्या इष्टीवाल्याला का नाही मोठ्या इष्टीवाल्याला नाव सांगते, मोठ्या इष्टीवाल्याला खवळायला लावते.
अरे का ते व्हिडिओ काढते वाजवायला
कळत नाही व्हिडिओ काढते तर वाजवतो या.
एवढं मोठे
आमच्या बी का नाही कुटीला गा हे आहे हरणा लेकराचा.
कारण वाजवा वाजवायचं माहितीच नाही. आजपर्यंत वाजवलं कधी स्कूटीचा हड्डा?
मी तर हरणा स्कूटीचा वाजवल्यालाच मला तर आठवत नाही.
कारण इकडं हात हरडा वाजवायला घ्यावं तर भेजवायला.
गाड्या थांबत नाही, कसं काम धंदा माणसानं गाठावा. गावात काम नाही, बाहेर कामाला जायचे म्हणलं तर असली चव आहे. तुम्हाला सांगते इथून टेंभुर्णी आहे सतरा अठरा किलोमीटर, इकडं जीवर आहे दहा किलोमीटर, आणि चालत तर काय जाऊ शकत नाही कोण.
अगं वीस किलोमीटर आहे टेंभुर्णी.
हा की मग वीस किलोमीटर कसं काम धंद्यांना माणसांना जायचं. माणसांना वाटतं की तुम्हाला काम धंदा काय होत्यात करायला. घरचा उद्योग करायचं म्हणलं तर घरात बुरा लागन एखादा एखाद्या माणसांना जर उद्योग चालू केला तर. जाऊ द्या, सांगाल तेवढं कमी. तू काय करते का, वा मारते का काय?
<laughs> नाही ग, नाही बाय.